नमस्कार यूट्यूबकर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी ही नवीन डिझाईन घेऊन आली आहे. दिव्याभोवती ठेवू शकताय तुम्ही, याच्यामध्ये दिवा ठेवू शकताय. तर अशी बनवलेली आहे मी. आता बनवताना ह्या कलरमध्ये बनवणार आहे. तर बघा, इथे मी हा राऊंड केलेला आहे, 4-4 मोत्यांचा आहे हा. आणि तो मी हे जे सगळे मोती आहे ते 5 नंबरचे मोती आहेत सगळे. तर त्याच्यामुळे काय होतं आहे, थोडंसं गोळापणा आला आहे त्याला. ह्या डिझाईनला मी 5 नंबरचे मोती वापरले आहे त्यासाठी. तर मी आता शिकवताना थोडासा बदल करणार आहे. मी इथे हे 6 नंबरचे मोती घेतले आहे, व्हाईट कलरचे मोती आहे पण 6 नंबरचे आहेत. आणि हे जे 2 कलर घेतले आहे ते 5-5 नंबरचे आहे. तर ह्या 6 नंबरमुळे कदाचित गोळा होणार नाही डिझाईन. तर चला मग आपण सुरुवात करूया हे महिरप कशी बनवायची ते. तर सुरुवातीला आपल्याला 4-4 मोत्यांची पट्टी तयार करून घ्यायची आहे. 20-20 पर्यंत आपल्याला चौकोन बनवून घ्यायचे आहे. 20ची पट्टी बनवणार आहे आपण सुरुवातीला. बघा, व्हाईट कलरचे मोती घेतले मी आणि ह्या मोत्यामधून मी सुईवरती काढून घेतली आणि त्याचा एक असा एक चौकोन तयार करून घेतला आहे. बघा, चौकोन तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. असे चौकोन तयार करायचे आहे, 20 चौकोन तयार करायचे आहे. एक चौकोन आपण तयार करून घेतला आहे. मग पुढे 3 मोती घ्यायचे आणि मग हा जो मोती आहे इकडनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आणि हा झाला दुसरा चौकोन तयार. मग परत सुई ह्या मोत्यामध्ये काढून घ्यायची आहे पुढच्या आणि परत तिथून आपल्याला चौकोन करत जायचे आहे. बघा, 2 चौकोन करून झाले माझे. टोटल 20 चौकोन करायचे आहे आणि 21वा चौकोन आपण जोडणार आहे. तर मी 20 चौकोन करून घेते पूर्ण आणि मग आपण पुढे बघूया. बघा, मी चौकोनी पट्टी तयार करून घेतलेली आहे. हे टोटल 20 चौकोन आहेत. आता आपल्याला 21वा चौकोन जोडायचा आहे. तर आपल्याला अशी गोल अशी पट्टी करून घ्यायची आहे. बघा, असं पकडायचं आहे. बघा आता आपण असं हे असं जॉईन करून घेणार आहे. दोन्ही बाजू असे पकडायचे आहे. बघा आपल्याला असं गोल तयार करायचा आहे, तर त्यासाठी असे दोन्ही बाजू पकडून ठेवायचे आहे आणि एक मोती घ्यायचा. बघा दोरा इकडनं निघाला आहे ह्या मोत्यातून, इकडच्या मोत्यातून. आता आपल्याला एक मोती घेतला आपण आणि इकडची जी बाजू आहे त्या बाजूतून त्या एका मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. बघा बघा, आणि आता परत एक मोती घ्यायचा आणि इकडच्या मोत्यामधून बघा इकडच्या मोत्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि बघा हा झाला 21वा चौकोन पूर्ण. आणि ही जी बांगडी बनवली आहे आपण ती पण पूर्ण झालेली आहे. हा राऊंड पूर्ण 21 मोत्यांचा आहे. बघा आता आपण पुढची स्टेप बघूया. बघा आता पुढच्या स्टेपला काय करायचं आहे. बघा ह्या मोत्यामध्ये एका मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे मी. आता आपण इथे ना येलो कलरचे मोती वापरणार आहे. तर टोटल मोती घ्यायचे आहे आपल्याला, टोटल आपल्याला 11 मोती घ्यायचे आहे. बघा टोटल 11 मोती घेतले. ही जी पट्टी बनवली आहे आपण ती 6 नंबरच्या मोत्यांमध्ये आहे. आणि आता हे जे पिवळ्या रंगाचे मोती घेतले आहे मी ते 5 नंबरचे आहे, लक्षात घ्या. बघा हे मोती 11 मोती घ्यायचे आहे आणि त्याचा राऊंड करायचा आहे. बघा इकडनं दोरा निघाला आहे बाहेर, तर ह्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आणि त्याचा असा राऊंड तयार करायचा आहे. बघा आणि आता पुढे 4 मोत्यांमधून सुई वरती काढायची आहे. बघा हा झाला पूर्ण 9 मोत्यांचा राऊंड. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, बघा इकडनं दोरा निघाला आहे त्यामुळे हे जे 4 मोती आहे सुरुवातीचे त्या 4 मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा 4 मोत्यांमधून सुई काढली आहे मी वरती. आता पुढे आपल्याला 7 मोती घ्यायचे आहे.
सुरुवातीला आपण किती घेतले, 9 मोती घेतले. मग नंतर आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी 7-7च मोती घ्यायचे आहे. बघा असे मोती घेतले. मग आता इकडचा जो मोती आहे बघा, हा सफेद रंगाचा मोती, त्यामधून सुई ह्या दिशेने काढून घेतली आणि त्याचा असा राऊंड तयार केला आणि असं पकडा हवं तर म्हणजे व्यवस्थित समजेल. आणि आता हे जे 4 मोती आहे त्या चारही मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा आता पूर्ण फिरवून घ्यायची आहे ह्या मोत्यांमधून, ह्या पिवळ्या मोत्यापर्यंत पूर्ण सुई फिरवून घ्यायची आहे. बघा ह्या पूर्ण पिवळ्या मोत्यांमधून सुई फिरवून घेतली. आता काय करायचं आहे, पुढचा जो सफेद मोती आहे त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा 2 पाकळ्या तयार केल्या आपण. आता परत 7 मोती घ्यायचे आहे, पिवळ्या रंगाचे 7 मोती. हे 7 मोती घेतले आणि या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची. बघा 4-4 मोती कॉमन ठेवले आहे आपण आणि परत ह्या सफेद मोत्यातून पुढे काढून घ्यायची. असेच राऊंड राऊंड करत जायचे आहे आपल्याला. बघा हा एक राऊंड तयार झाला. आता परत आपल्याला 4 मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा आता परत सेम प्रोसेस करायची आहे, 7-7 मोती घेत जायचे आणि एका सफेद मोत्यातून आपल्याला राऊंड पूर्ण करायचा आणि 4 मोती कॉमन ठेवायचे मध्ये, 4-4 मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा आता इकडनं सुई फिरवून घ्यायची आणि परत या 4 मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आणि परत या सर्व मोत्यांमधून फिरवून घ्यायची आहे सुई.
बघा, आणि ह्या पुढच्या सफेद मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. बघा, अशी डिझाईन तयार करायची आहे आपल्याला. या पूर्ण पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे आपल्याला. 7-7 मोती घ्यायचे आणि हे 4-4 मोती मध्ये कॉमन आहेत बघा, लक्षात ठेवा. फक्त सुरुवातीला घेताना आपण 9 मोत्यांचा राऊंड घेतला आहे आणि मग नंतर 7-7 मोत्यांचा. तर मी आता पूर्ण करून घेते या पाकळ्या आणि मग इथे शेवटी आपण जॉईन करताना बघूच. बघा, एवढ्या पाकळ्या मी बनवून घेतल्या आहे. आता बघा, इथे शेवटचीच एक पाकळी बाकी आहे, तर ती बघू आपण कशी करायची. बघा, इकडनं घ्या असं बनवताना म्हणजे सोपं जाईल तुम्हाला. तर बघा, ह्या मोत्यामधून दोरा बाहेर निघालेला आहे. आता वरती ह्या 4 पिवळ्या मोत्यांमधून सुई वरती काढायची आहे आणि फक्त आता 3च मोती घ्यायचे आहे आपल्याला. हे घेतले 3 मोती आणि इकडचे जे 4 मोती आहे त्या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची. हा झाला शेवटचा राऊंड तयार. आणि ह्या सफेद मोत्यामधून सुई पुढे काढून घ्यायची आणि पुन्हा एकदा ह्या 4 मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. म्हणजे आपण आता पुढच्या स्टेपला सुरुवात करू. बघा, असा राऊंड तयार होतो. बघा, आता डिझाईन बिलकुल गोळा झालेली नाही, तर त्यासाठी तुम्ही मधला जो राऊंड आहे तो 6 नंबरच्या मोत्यांमध्ये करा आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या 5 नंबरच्या मोत्यांमध्ये करा. आता आपण पुढची स्टेप बघूया कशी करायची ते. बघा, आता आपण ह्या मोत्यामध्ये आहे ही जी 4 मोत्यांची लाईन आहे, हे 2 मोती कॉमन, तर ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा, हे जे 2 मोती आहे प्रत्येकी 3-3 मोती वरती उरलेले आहेत. बघा, प्रत्येक पाकळीला हे 3-3 मोती कॉमन आहेत. बघा, आता हे जे 2 मोती आहे या 4 मोत्यांच्या वरचे 2 मोती, त्यामध्ये सुई आपण घ्यायची आहे आणि पुढची पाकळी आपण तिथेच तयार करणार आहे. तर पुढे मी हिरवा रंग वापरणार आहे. तर 4 मोती हिरव्या रंगाचे घ्यायचे, 4 मोती हिरव्या रंगाचे आणि एक मोती पिवळा रंगाचा घ्यायचा. तुम्हाला वाटेल तो रंग घ्या. आणि परत 4 मोती हिरव्या रंगाचे घ्यायचे आहे. असे 9 मोती घ्यायचे आहे आपल्याला. बघा 9 मोती घेतले आपण आणि हे जे 2 मोती आहे ह्या 4 मोत्यांच्या वरचे मोती, तर त्या 2 मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा पुढच्या मोत्यापर्यंत काढली आहे मी सुई. बघा ही जी पाकळी आहे त्या मोत्यामधून सुई पुढे काढून घेतली आहे. आणि आता आपल्याला एक मोठी पाकळी तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे टोटल, बघा पुढे टोटल मी घेतले आहे 10 मोती घेतलेले आहे. तर त्यात हे जे हिरवे आहे ते 9 मोती आहे आणि हा एक पिवळ्या रंगाचा 10वा मोती आहे. तर बघा त्याची आपल्याला पाकळी तयार करायची आहे. आता हा पिवळा रंगाचा मोती सोडून द्यायचा, एका हिरव्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने. आता परत आपल्याला घ्यायचे आहे 4 मोती हिरव्या रंगाचे. हिरव्या रंगाचे 4 मोती घेतले आणि हे जे 4 मोती दिसत आहे त्या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा अशी एक पाकळी तयार होते, मोठी पाकळी. आता बघा सुई फिरवून घ्यायची आहे आणि हा जो 4 मोत्यांचा खांब आहे त्याच्यावरचे हे 2 मोती, त्या 2 मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा आता परत 4 हिरवे मोती घ्यायचे. हे घेतले 4 हिरवे मोती आणि एक पिवळ्या रंगाचा मोती, असे 5 मोती घ्यायचे टोटल. बघा आणि आता ही जी मोठी पाकळी आहे त्या मोठ्या पाकळीचे 4 मोती, त्या 4 मोत्यांमधून सुई खाली घ्यायची आहे. बघा 4 मोती मोजून घ्यायचे आहे आणि त्याच्यातून आपल्याला खाली सुई काढून घ्यायची आहे. बघा अशी पाकळी आपल्याला तयार करायची आहे.
ज्याने कोणी कमळाचा व्हिडिओ बघितलेला असेल तर त्यांना सोपं जाणार आहे, त्याच्यावरूनच मी ही डिझाईन तयार केली आहे. तर बघा आता आपण पुढे घेऊया. हा जो एक मोती आहे, 3 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा 1 2 3, तिसऱ्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची. आता परत हे जे 2 मोती आहे पुढचे, त्या 2 मोत्यांमध्ये पण आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा एका पाकळीचा गॅप सोडणार आहे आपण मध्ये. आता पुढे आपल्याला सेम तशीच प्रोसेस करायची आहे, जशी आपण इथे केली होती त्याच प्रकारे आपल्याला परत घ्यायचे आहे 4 मोती हिरव्या रंगाचे, एक मोती पिवळ्या रंगाचा आणि परत 4 मोती हिरव्या रंगाचे, असे घेतले टोटल 9 मोती. बघा आणि हे जे 2 मोती आहे ना, त्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि पुढच्या पण एका मोत्यापर्यंत काढून घ्यायची पुढे. बघा आता आपल्याला ही जी मोठी पाकळी तयार केली आहे ती करायची आहे. तर त्यासाठी आपण किती मोती घ्यायचे आहे, 9 मोती हिरव्या रंगाचे आणि पिवळ्या रंगाचा मोती एक 10 नंबरचा. बघा आणि मग पिवळा मोती सोडून हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आणि मग पुढे 4 मोती हिरवे घ्यायचे आहे. हे घेतले 4 मोती हिरवे आणि हे जे 4 मोती आहे ह्या पाकळीचे, त्या चारही मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. ही झाली मोठी पाकळी तयार. आणि आता पुढे सुई काढून घ्यायची आहे परत 3 मोत्यांमधून, ही एक, ही एक झाली आणि हे जे आहे 2 मोती पुढे, त्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा आता परत इथे ही छोटीशी पाकळी तयार करायची आहे. तर त्यासाठी परत 4 मोती घ्यायचे, हिरव्या रंगाचे 4 मोती आणि एक मोती पिवळ्या रंगाचा. आणि हे जे 4 मोती आहे, ह्या मोठ्या पाकळीचे 4 मोती, त्या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. ही झाली दुसरी पाकळी तयार. बघा, आणि आता परत पुढे सुई काढून घ्यायची आहे. 3 मोत्यांमधून 5 मोत्यांमधून सुई पुढे काढायची आहे. बघा, 5 मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली आहे. ही जी पुढची पाकळी आहे त्या पाकळीमध्ये आपण सुई काढून घेतलेली आहे. बघा, ही एक पाकळी झाली आणि ही एक झाली. अशाच आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहेत, याच पद्धतीने करायचे आहे. आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखवते कशी दिसते ते. बघा, आता फक्त शेवटची पाकळी राहिलेली आहे. तर इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे, तुम्हाला सांगतेच मी ही पाकळी बनवून झाल्यानंतर. हे 9 मोती घेतले आपण, जशी ही पाकळी बनवली तशीच बनवायची आहे, थोडीशी बदल पडणार आहे त्याच्यामध्ये. हे 9 मोती घेतले आणि आता आपल्याला 8 मोती घ्यायचे आहे. हे घेतले 8 मोती आणि हे शेवटचे 2 मोती आहेत त्यातून मी सुई पुढे काढून घेते. आणि परत पुढे घेऊन ह्या 4 मोत्यांमधून वरती घ्यायची आणि एक पिवळा रंगाचा मोती घ्यायचा आणि ह्या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे.
आणि तसंच प्रकारे ह्या बाजूला पण करायचं आहे. त्यासाठी सुई ह्या बाजूने काढून घ्यायची आहे आणि परत 4 मोत्यांमधून वरती घ्यायची आणि परत एक पिवळ्या रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि ह्या 4 मोत्यांमधून शेजारच्या 4 मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे फूल पूर्ण झालेलं आहे. थोडीशी मिस्टेक झाली त्याच्यामध्ये, सांगते मी तुम्हाला काय झालं ते. तर बघा, सुरुवातीला मी हा जो राऊंड सांगितला तुम्हाला 21 मोत्यांचा, 21 चौकोनचा केला आपण हा राऊंड, तर तो फक्त 20च मोत्यांचा करायचा आहे. 20च मोत्यांचा केला की एकदम बरोबर येणार आहे, चुकणार नाही. मग इथे जी मिस्टेक झाली ती होणार नाही, त्यासाठी फक्त 20च मोत्यांचा राऊंड घ्या, म्हणजे चुकणार नाही बिलकुल. बघा कशी वाटते आहे ही महिरप. आणि मी ही ह्याच पद्धतीने बनवली आहे, पण एका आड एक बनवली आहे. बघा इथे मी 2 2 4 4 मोत्यांचा गॅप सोडला आहे. ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकताय, सेम जशी ही पद्धत आहे त्याच प्रकारे ही आहे. आणि इथे जसे 21 मोती घेतले ना, 21 चौकोन, त्याच पद्धतीने असू द्या, हे नाही चुकणार, याचं माप बरोबर आहे. एका आड एक तुम्ही केलं तर बरोबर होणार आहे. आणि जर हे करायचं असेल तर तुम्ही इथे हा जो गोल आहे तो फक्त 20च चौकोनांचा घ्या, 21 चौकोनांचा नका घेऊ. तर बघा ह्या दोनही महिरप तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.